नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. Republican Party of India Athawale Nagpur शहर व विदर्भ प्रदेश पदाधिकारी वर्गाच्या वतीने 69व्या धम्मचक्र प्रवर्तन दिन व 3 October Republican Party of India स्थापना दिनाच्या हार्दिक शुभेच्छांचे बॅनर रविभवन परिसरात लावलेले असताना काही असामाजिक तत्वाच्या लोकांनी 1 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या वेळी बॅनरची नासधूस करून चोरून नेले. या बॅनरवर महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो होते. त्यांची देखील विटंबना करण्यात आली असल्याची माहिती एका जागरूक सामाजिक कार्यकर्ते दिली. सदर प्रकरण असामाजिक तत्वा प्रणालीचे समाज कंलक लोकांनी केले असल्याचा संशय असल्याने संबंधित अधिकाऱ्यांनी व पोलीस विभागाने रविभवन येथील CCTV camera फुटेजचे माध्यमातून चौकशी करून योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी त्यांनी केली.
या.
नाही नाही.
किए, स्टार्ट किए.
नहीं, चल रहा है, चल रहा है, आ रहा है अभी उनकी गाड़ी अगली यहीं आ रही है.
हा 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 विनोद हा.
हो, काही येऊन राहिला.
हा हा पायी येऊन राहिला.
हा.
हा, आणि ते ती गाडी आली त्याचे सगळे बॅनर घेऊन.
हा.
मग तू यांना ओळखते गोटेकरांना?
हा.
हा, द्या गोटेकरांना आवाज दे. आता उतरल्या उतर पा, त्यांच्या गाड्यावर बॅनर आहे, याचा अर्थ त्यांनाही बॅनर लावणेवालेच आहेत.
हा.
आता ते सर्व ओढताण केली, पहिले हातानं खोलून पाहिलं.
ये उसमें जलन नहीं रहेगी तो आरटीआई पार्टी किसको बोलते हैं?
पण मग तुम्ही काहीतरी हे करा ना, तुम्ही तुमचं बॅनर लावा, मोठं बॅनर लावा, नाही कोण म्हणते.
लावा बरोबर आहे. हो ना.
त्यांनी त्यांचं मोठं बॅनर लावून भाऊ आपल्याला खुशी, मी गमत नाही करत. काहून का तिथं साहेबाचा फोटो आहे, RPIचं नाव आहे, कोणी लावलं
कशाला असे धंदे करतो? ते कुठे करते आले.
आले.
शहर अध्यक्षांचा प्रताप आहे आमच्या, दिसलं क्लिअर कट.
हा?
रात्री 1:45 वाजता,
इकडून दिसते, इकडून.
रात्री 1:45 वाजता ते आले आपले बॅनर घेऊन, ते काढले, ते ओढता आणि पुरं फाडफूड केलं.
हा. हा.
शहर अध्यक्ष आपला,
तोच आहे ना?
तुम्ही
हा तुला बी लई लाड आहे त्याचा. घे.
मी मला लावा.
अशोक घोटेकर आणि मोहन भाऊ बोलवत आहेत म्हणून आगलावे साहेबांना सांग. बोलवत आहेत. हा,
विनोद आहे, विनोद. तो पाय.
मैंने सुधीर लालवेकर को भी देखा फाड़ते हुए.
त्याला बोला. विजय आगला.
ए सुधीर भाऊ, सुधीर भाऊ,
सुधीर लालवेकर को देखा मैंने फाड़ते.
सुधीर भाऊ,
इकडे पाहणं कोण दिसतात तुम्हाला?
अशा गाडीवर लात मारेल ना भोसडीच्या.
अच्छा ते जाऊ दे ना. पाय तो विनोद आहे, दिसला काय भाऊ? आपण बाळ्याले म्हणत होतो, अजून कोणाला म्हणत होतो?
बाळ्याचं नाही रे, बाळ्याचं तो काय एवढे
नाही, बाळ्याकडे काढे राहिलं म्हणून आपला शक त्याच्यावर झाला.
नाही नाही, ऍक्च्युली कसं ते तीन तिघे बटवारे.